कर्जत तालुका भातगिरण संस्थेची निवडणूक, सुधाकर घारे प्रणीत सर्व उमेदवार विजयी, आमदार महेंद्र थोरवेंच्या उमेदवारांना पराभवाचा धक्का. कर्जत तालुका भातगिरण प्रक्रिया संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रणीत सहकार विकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी झाले असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला आहे. आमदारांच्या गावातील तीन उमेदवारही या निवडणुकीत पराभूत झाले आहेत. कर्जत तालुका भातगिरण प्रक्रिया संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भगवान जाधव, प्रवीण देशमुख आणि शरद लाड यांची बिनविरोध निवड झाली होती. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रणीत सहकार विकास आघाडीचे परशुराम घारे, रवींद्र मांडे, नंदू मोरे, बाळू थोरवे, अनिल रोकडे, नामदेव मोडक, गोविंद जाधव, वंदना देशमुख, छाया वेखंडे, माधव लोंगले हे उमेदवार विजयी झाले आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी उभ्या केलेल्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे मारुती सुर्वे, अरुण देशमुख, बबन मांडे या आमदारांच्या गावातील उमेदवारांचाही पराभव झाला आहे. या निवडणुकीत विजयी झालेले परशुराम घारे हे सुधाकर घारे यांचे वडील असून पंधरा वर्ष संचालक आणि तीन वेळा चेअरमन म्हणून परशुराम घारे यांनी काम केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विजय महत्त्वाचा मानला जात असून विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.